Wardha जिल्ह्यातील हिंगणघाट शहरातील बहुचर्चित प्राध्यापिका जळीतकांड प्रकरणाची सुनावणी अंतिम टप्प्यात आहे. यामुळे या खटल्याच्या निकालाकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलं आहे. गुरुवारी 2 डिसेंबरला या सायंकाळी उशिरापर्यंत चाललेल्या शहरातील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयात सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम व बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट भूपेंद्र सोने यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम युक्तिवाद पूर्ण झाल्याची माहिती दिली असून
आज पूर्ण झालेला आहे आणि आरोपीतर्फे ॲडव्होकेट सोनगे यांचा युक्तिवाद सुरू झालेला आहे आणि उद्या त्यांचा तो युक्तिवाद पूर्ण होईल. कदाचित याला काही उत्तर द्यायचं असल्यास सरकारतर्फे मी पुन्हा युक्तिवाद करेल, पण मला वाटतं तशी आवश्यकता भासणार नाही. सरकार पक्षाने एकूण 2 दिवस हा युक्तिवाद केला आणि आरोपीने कशा रीतीने कृत्य केलं आहे, काय काय पुरावा सरकारी पक्षाने दाखल केला याची जंत्री न्यायालयात आज, काल आणि आजच्या दरम्यान न्यायालयात आम्ही विशद केली.
बचाव पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट भूपेंद्र सोने यांनी युक्तिवाद सुरू केली आहे. बुधवारी सरकारी पक्षातर्फे युक्तिवाद करण्यात आला होता. हा युक्तिवाद 2 दिवस चालला असून बचाव पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट भूपेंद्र सोने यांनी युक्तिवाद सुरू केला असून शुक्रवारी सुद्धा त्यांच्याकडून युक्तिवाद करण्यात येणार आहे. जसजशी या खटल्याची सुनावणी अंतिम टप्प्यात आली आहे तसतसे या खटल्याच्या निकालाकडे राज्यभरातील नागरिकांची उत्सुकता लागली आहे.
मध्ये आज सरकारी पक्षातर्फे माननीय उज्ज्वल निकम साहेब यांचा आज युक्तिवाद पूर्ण झालेला आहे आणि सरकारी पक्षाला कमी जास्त 2 दिवस लागले आपला युक्तिवाद पूर्ण करण्याकरिता. आज मला शेवटचा क्षण म्हणजे म्हणजे अर्धा ते 1 तास मला मिळाला आणि मी बचाव पक्षातर्फे युक्तिवाद सुरू केलेला आहे. मी बरेच मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला आणि उरलेले मुद्दे जे आहेत माझ्या उद्या आणि परवा उद्या आणि त्यानंतर उरलेला युक्तिवाद मी नंतरच्या तारखेमध्ये पूर्ण करेल आणि मला पूर्ण विश्वास आहे की याच्यामध्ये सत्याची जीत होणार आणि ज्याला आरोपी बनवण्यात आलेला आहे हा याला माननीय कोर्ट त्याच्यासोबत न्यायदान करेल. मला कोर्टावरती पूर्ण विश्वास आहे.
उद्या सर निकम साहेब नाही राहणार?
हो, सरांचा ॲक्च्युली बिझी शेड्यूल असल्यामुळे त्यांनी दुसरे सरकारी वकील ते उद्या इथे उपस्थित राहतील युक्तिवादाकरिता.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.